टोस्ट खायचे? टोस्ट खायचा? आता दिलेलं कुठं टोस्ट? कुठं ठेवला? खाल्ला का तो? खाल्ला? खाल्ला का टोस्ट? ए हिरो, टोस्ट खाल्ला का बाबा? जिम तोंड्या, जिमू, असं रागवायचं नाही, असं रागवायचं नाही, असं रागात नाही बघायचं. हां, असं रागात नाही बघायचं. खायचं ना तुला? मग प्रेमाने, रागात नाही बघायचं. खायचं ना टोस्ट? तू खात असतो ना? तुला आवडतं ना टोस्ट? नको नको, नाही खायचं, नाही खायचं, नाही खायचं अजिबात. काय हे नाटकं? हां, तुझं जेवण आहे ना तुला चांगलं स्टँडर्ड? हां, काय ते माणसासारखं टोस्ट खायचं? काय आवड लागली तुला ती टोस्ट खायची? हां, दरवेळेस कशी चांगलं तर तुला बिस्किट बिस्किट देतात छान छान. हां, रोज दही असतं तुला. हां, आणि मग काय हे खायचं का टोस्ट? असे तकलादू गोष्टी. हां, ते माणसांनी खायचे असतात, तू नाही. नाही, अजिबात पाय नाही पडायचं, मी देणार नाही. द्यायचं का तुला टोस्ट? देऊ का? खाशील का? खाणार? खायचा टोस्ट? खाणार? खाणार? हा JImmy, टोस्ट खायचं का तुला? मी काय विचारते, टोस्ट खायचं आहे तुला? देऊ? देऊ का? खाणार? बघा, कोणी ओरडलं तर मग? मला कोणी ओरडलं तर त्याला कशाला दिलं खायला म्हणून? मग मग कोण जबाबदार? हां, चल जाऊ दे, मला एक ग्लास पाणी तर. काही कामाचं नाही JImmy तू. घे, जाऊ दे, खा बाबा. खुश? बघ जरा इकडे JImmy, खा ते. हां पिल्लू, खा बाबू, खा खा. Enjoy enjoy enjoy. कोण नाही काही बोलत. हम्म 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 हम्म. कुठं घालवला?